साहेबांनी डान्स केला पाहिजे. आता मी कसं म्हणणार तुम्ही डान्स करा, बरोबर आहे का नाही? केला असता बर का, वहिनी साहेब जर नसते तर केला असता. मुख्यमंत्री सोबत कस काय डान्स करता? हा, म्हणून या ठिकाणी सुंदर अशी फरमाईश आहे, येडेश्वरीचं गाणं झालं पाहिजे. वडा ढोलकीवाले. आहा. हा, महिला मंडळ, येडेश्वरीने दागिने घातलेले आहे. दागिन्याचे नाव मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही मी दागिने घालतोय नवल काय, पण येडेश्वरीने असे काही दागिने घातलेले आहेत त्याची नावही आपल्याला आता आता कळायला लागले. दागिने आपण कधी पाहिले नाही, असे दागिने तिने घातलेले हे सांगितलंय गुरुवर्य चंदनजी कांबळे यांनी. गुरुवर्य म्हणतात, बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या, बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या. अग चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
नटली येडबाई सावळी तिला जाऊ दे रावळी.
वा वा.
नटली येडबाई सावळी तिला जाऊ दे रावळी.
बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या. बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या. अग चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
येडबाई सावळी तिला जाऊ दे रावळी. नटली येडबाई सावळी तिला जाऊ दे रावळी.
वार ढोलिया, वार समळ्या. छुनू छुनू बाई घुंगारू बाजू बंदाला वाजत, आवटीन बाई भवतीन मोती मण्याला साजत. छुनू छुनू बाई घुंगारू बाजू बंदाला वाजत, आवटीन बाई भवतीन मोती मण्याला साजत. बघा दोन्ही कानात, दोन्ही कानात बुगड्या टोचल्या, दोन्ही कानात बुगड्या टोचल्या. हाय का आजकालच्या पोरींना माहित बुगड्या म्हणजे काय? भया कोण कान दुःख करून घ्यायला लागले म्हणते. पहिली हौस होती. दोन्ही कानात बुगड्या टोचल्या. अग चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुडान पाटल्या येडा बाईला घालाव्या वाटल्या.
नटली येडबाई सावळी तिला जाऊ दे रावळी. नटली येडबाई सावळी तिला जाऊ दे रावळी.
वा वा. नजर करते लप लप, डोळ्याच्या पापण्या झप झप, दिष्टावली माझी येडू ग का बाई बसली गप गप. नजर करती लप लप, डोळ्याच्या पापण्या झप झप, दिष्टावली माझी येडू ग का बाई बसली गप गप. पवळा माणिक काय सांगावं बाई, पवळा माणिक मोत्यात गाठल्या.
पवळा माणिक मोत्यात गाठल्या, पवळा माणिक मोत्यात गाठल्या. अग चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या. चुडान पाटल्या येडाबाईला घालाव्या वाटल्या.
नटली येडा सावळी तिला जाऊ द्या रावळी. नटली येडा सावळी तिला जाऊ द्या रावळी.
वा, आरस केलाय पानाचा, मळवट मुखाच्या मानाचा, मुहूर्त होता ध्यानाचा, उजीड पडलाय बाणाचा. आरस केलाय पानाचा, मळवट मुखाच्या मानाचा, मुहूर्त होता ध्यानाचा, उजेड पडलाय बाणाचा. धूप चंदना, धूप चंदना दीपमाळ पेटल्या, धूप चंदना दीपमाळ पेटल्या. गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, धूप चंदना दीपमाळ पेटल्या, अग चुडान पाटल्या माझ्या येडूला घालाव्या वाटल्या.
आहा.
चुडान पाटल्या येडाबाईला घालाव्या वाटल्या.
नटली येडा सावळी तिला जाऊ द्या रावळी. नटली येडा सावळी तिला जाऊ द्या रावळी.
बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या, बाजूबंदाच्या जोड्या दंडात दाटल्या. अग चुडान पाटल्या येडाबाईला घालाव्या वाटल्या. चुडान पाटल्या येडाबाईला घालाव्या वाटल्या.
नटली येडा सावळी तिला जाऊ द्या रावळी.
हो!
नटली येडा सावळी तिला जाऊ द्या रावळी. नटली येडा सावळी तिला जाऊ द्या.
नटली येडूबाई सावळी, तिला जाऊ दे रावळी.